रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बाप रडतो मंडपा धरून, बाप रडतो मंडपा धरून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. भाव रडतो गळात पडून, भाव रडतो गळात पडून, माझ्या सोन्याची भावली मला चालली सोडून, माझ्या सोन्याची भावली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.